One start.
नमस्कार. आज एकोणीस फेब्रुवारी दोन हजार एकवीस शिवजयंती वेगळ्या पद्धतीने साजरी करण्यासाठी ट्रेकिंग पलटन आज सिंहगड येथे आम्ही सगळे आलेलो आहोत. माझ्यासोबत आहेत खंडू, अमोल, ऋषिकेश, श्रीरंग, संदीप आणि माऊली कॅमेऱ्याच्या मागे. आजचा आमचा संकल्प आहे शिवजयंती साजरी करण्याचा की अतकरवाडी मार्गे जो ट्रेकिंग मार्ग पुणे दरवाजापर्यंत येतो त्यावर पडलेलं प्लास्टिक आम्ही सगळं उचलणार आहोत. खूप प्लास्टिक आहे जागेजागी पडलेलं आणि डस्टबिनसुद्धा खूप आहेत, तर आम्ही आमच्या परीने हा सगळा परिसर स्वच्छ करण्याचा प्रयत्न करणार आहोत.
आणि या ठिकाणी ट्रेकिंग पलटन पुणेतर्फे जे लोक जे सर्व चिड तरुण सर्व लोक या ठिकाणी विजिट करतात त्यांना एक आवाहन करायचं आहे, त्यांना एक अपील करायचं आहे की ज्यावेळेस आपण एखादी बॅग कॅरी करतो तर त्या कॅरी बॅगमध्ये किंवा त्या बॅगमध्ये आपण येताना बऱ्याचशा गोष्टी आपण कॅरी करत असतो, तर त्या ज्या गोष्टी आपण आणत असतो त्या गोष्टी आपण परत नेऊ पण शकतो. तर त्यांना असं आवाहन करतो की ज्या गोष्टी ते आणू शकतात तर त्याच गोष्टी ते परत पण नेऊ शकतात. तर त्यांना एवढं सांगू इच्छितो की या ठिकाणी आपण आल्यावरती जो कचरा आपण या ठिकाणी करतो तर तो कचरा या ठिकाणी न फेकता तो कचरा परत आपल्या बॅगमध्ये घेऊन खाली जाऊन तो कचरा व्यवस्थित ठिकाणी त्याचा मार्ग लावावा.
जास्त <clears throat> जास्त करून ज्या रिकाम्या पाण्याच्या बाटल्या आहेत जे वरती घेतल्या जातात, त्या ज्या बाटल्या आहेत ते तुमच्या बॅगेमध्ये इकडे तिकडे न फेकता इतरत्र लांब कुठं रूट रूटशिवाय लांब कुठेतरी अडचणीत फेकून न देण्यापेक्षा जरी तुम्ही रस्त्यावर रूटवरीच जरी जा सोडल्या, जर तुम्हाला सोडायच्याच असतील तर तुम्ही रूटवरती सोडा. त्या त्या कारणाने जे परत जे काय टीम येणार आहेत, कुठले संस्था येणार आहेत, त्यांना ते कचरा गोळा करण्यात सुद्धा मदत होईल.
सोपं जाईल.
धन्यवाद.
शिवजयंतीच्या निमित्ताने आज आम्ही कचरा साफ करायला आलो आहोत. मला सर्व ट्रेकर्स किंवा गडाला व्हिजिट करण्या प्रत्येकाला सांगा सांगण्याची इच्छा अशी आहे की जो तुम्ही प्लास्टिकच्या बॉटल्स असतील, जो काही कचरा असेल तो तुम्ही साफ केला नाही तरी चालेल, पण किमान गडावर कचरा होणार नाही इतकी तुम्ही काळजी घ्या आणि आपला कचरा आपल्यासोबत घेऊन जिथे जमेल त्या ठिकाणी व्यवस्थितपणे डस्टबिनमध्ये टाकून द्या. हीच फक्त माझी आजची विनंती.
स्वच्छ सिंहगड, स्वच्छ महाराष्ट्र.
खरं तर आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या ठिकाणी जयंती आहे आणि या ठिकाणी महाराजांचे जे किल्ले आहेत आपले वैभव आहेत आणि त्या किल्ल्यांचं सौंदर्य राखणं, किल्ले विद्रूप न करणं ही आपली जबाबदारी आहे. त्यामुळे मी सर्व नागरिकांना या ठिकाणी, ट्रेकरना किंवा या ठिकाणी हौशी जे व्हिजिटर्स आहेत त्यांना ट्रेकिंग पलटनतर्फे या ठिकाणी आवाहन करत आहे. या ठिकाणी या गडांचं सौंदर्य राखायची जबाबदारी आपली सर्वांची आहे आणि या ठिकाणी या कामात आपण सर्वजण या ठिकाणी मदत कराल ही अपेक्षा.
अजून एक सांगायचं आहे, बरेचसे ट्रेकर्स किंवा आम्ही असं बघतो की बॅग आणत नाही सोबत, सॅक्स आणत नाही, नुसते येतात आणि त्यांच्या हातात मग ज्या काही वस्तू असतात, बाटल्या असतात, पाण्याच्या बाटल्या किंवा हे सगळं, मग त्यांना त्या संपल्यानंतर काय करावं असा प्रश्न पडतो.
बाटल्या असतात, पाण्याच्या बाटल्या असतात, ज्यूसच्या बाटल्या.
त्यांच्यासोबत जर बॅग असेल तर त्या बॅगमध्ये घेऊन जातील, म्हणजे ट्रेकिंगला
शक्यतो बॅग घेऊनच ट्रेकला आलेला उत्तम खूपच.
आणि जागोजागी फलक लावलेले आहेत की कचरा करू नका, प्लास्टिक टाकू नका, तरी देखील कित्येक लोकांनी तो कचरा आणि प्लास्टिक टाकलेला आहे.
याच ठिकाणी प्लास्टिक आहे भरपूर आपल्याला आढळते.
आपण
फक्त विनंती हीच की कचरा करू नका, प्लास्टिकचा कचरा मॅक्झिमम कचरा.
आणि आपण वर पाहिजे डस्टबिन आहे ठेवलेल्या, डस्टबिनच्या शेजारी कचरा केलेला, आपण डस्टबिनमध्ये टाकलेला नाही.
बरोबर. बरोबर.
ठीक आहे.
माऊली, तुला काय सांगायचं?
नमस्कार, मी माऊली. मी या ग्रुपमध्ये नवीन आहे. मागच्या एक वर्षापासून हा ग्रुप मी जॉईन केलेला आहे आणि या ग्रुपमध्ये मला खूप सारा चांगला अनुभव आलेला आहे. गडावर जाणे, गड पाहणे, नुसता गड पाहणे नव्हे तर गडाची स्वच्छता देखील करणे या ग्रुपकडून मला शिकायला मिळत आहे. आमचे सर प्रोफेसर इसावे सर यांच्याकडूनही ही गोष्ट शिकायला मिळते. म्हणजेच काय, हा जो गुण आहे हा चांगला गुण आपण घेतो आहोत. हा गुण मी जसा घेतलेला आहे तसंच तुम्ही सुद्धा घ्यावा. हा गुण चांगला गुण आहे. जी भावना शिवाजी महाराजांविषयी आपल्या मनात आहे, प्रेम, आपुलकी, जिव्हाळा, तीच भावना गडाविषयी देखील असू द्या. त्यामुळे गडाचं सौंदर्य, ग गडाची वास्तविकता जपून ठेवण्याचं काम आपलं स्वतःचं आहे आणि हेच आपलं ध्येय असायला पाहिजे. त्यामुळं आपला गड जसा आपल्याला पाहायला मिळतो, आपल्या पुढल्या पिढीला देखील तसाच गड पाहायला मिळावा. तेच सौंदर्य गडाचं पुढच्या पिढीला देखील मिळायला हवं. जे जो कचरा आपण करतो आहोत, आपण केलेला कचरा पुढच्या पिढीला दिसू नये आणि पुढच्या पिढीचे लोक असं म्हणू नये की हा गड असा कसा काय, हा प्रश्न त्यांना पडू नये. म्हणून गडाचं सौंदर्य राखा, कचरा नका करू आणि स्वच्छता ठेवा. नमस्कार, धन्यवाद.